नमस्कार मित्रांनो, मी आशिष, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. वाजलेत तीन वाजायला आलेत आणि आपण आता इथून निघतोय. कंटेंटवरून तुम्हाला समजलंच असेल की आता आपण गावी चाललो शिमग्याला. सगळं झालंय रेडी, आता बाईकवरती भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये.
आपण आत्ताच निघालो इथून. खरं तर आम्ही सकाळी जाणार होतो, संख्येने आम्ही सकाळी जाणार होतो, पण थोडं माझं काम होतं आज, त्याच्यामुळे मला सकाळी नाही जमलं. दोघं जण आपले भाऊ पुढे गेलेत आणि मी आणि अजून एक जण आहे सौरभ आणि सुदर्शन, ते आपल्याला पळस्प्या फाट्याला भेटतील. असला करपणीत ऊन आहे ना, असला ऊन असला लागतंय असला लागतंय बापरे. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. पेट्रोल वगैरे भरतो आणि मग आपण भेटू. तर अशा ब्लॉगमध्ये जास्त काय बघायला नाही भेटणार, दोन तीन तासच राहिलेत फक्त. काळोख झाला की काय दिसणार नाही तुम्हाला पुढे. आता सौरभ भेटेल तेव्हा तुम्हाला भेटतो मग मी. तर भेटू थोड्या वेळात. तर मंडळी आपण आता कोलंबोलीचा सर्कल क्रॉस करून पुढं आलो. जाम ट्रॅफिक लागलं, जाम, सगळेजण निघालेत गावी. आता भरपूर जण बाईकवरती पण दिसले आपल्याला. तर आता किती वेळ लागतो काय सांगू शकत नाही. ॲक्च्युली आम्हाला रात्री जर आम्ही टायमात पोचलो लवकर तर कडवईला जाणार होतो शिमगा बघायला. तर बघू जर पोचलो टायमात तर जाऊ आपण. पूर्ण रास ट्रॅफिक झालं बघा, दिसत असेल तर. आपण पळस्पेला पोचलो आहे. ओके, तर आता इथे थांबतो थोडा वेळ. सौरभ आणि सुदर्शन आपल्याला इथंच भेटणार आहेत. ते पण I think काहीतरी बोलले वीस वीस मिनिटात येतील म्हणून. आता त्यांना काय ट्रॅफिक भेटला काय आयडिया नाही.
तर मित्रांनो, नागावांना आता कर्नाळा घाटात आलो, उतरलो आता घाट. आणि ज्या रोडवरून जर तुम्ही कधीही येत असाल ना तर थोडं सांभाळून या, कारण का आत्ताच एक सीन झाला की एक माकडाचं पिल्लू रस्त्यावरती आलेला. ॲक्च्युली गोप्रो चालू नव्हता आणि एकच बॅटरी आहे, तर मग फक्त शूट करतो आणि बंद करतो असं करतो. तर नशीब त्याचं ते पिल्लू पण वाचलं आणि तो समोर बाईकवाला होता त्याने पण गाडी कंट्रोल केली. पण जरा जपून या, कारण का ते त्यांना ॲक्च्युली अजून ते लहान पिल्लू होतं, त्याला यातले काय आयडिया नसेल. आणि तिकडे मोस्ट ऑफ ह्या रस्त्याला माकडं तुम्हाला दिसतीलच. तर येताना थोडं सांभाळून या. चुकी कोणाची आहे काय आहे सांगून येत नाही, वेळ कोणाची सांगून येत नाही, पण स्वतःला सांभाळून या. सणासुदीला चालताय गावी, तर एवढंच सांगायचं होतं. तर आता इथून सौरभ आहे एक एक किलोमीटरवरती I think something काहीतरी. त्या बहिणीला मी जे एन पी टीला थांबायला सांगितलेलं आहे, पुढं आले. मंडळी अमरापूरला पोहोचले. अमरापूरला वाजलेत पाच. ओके, हे मगाशी भेटणार होते एक किलोमीटरवरती, पाठी सूत्रधार भेटलाय ना तो, म्हणजे आता त्याचं काय डोकं चालतंय काय माहिती. त्याला बोललो थांबशील तिथे, लोकेशन पाठव. हा लोकेशन पाठवून पुढं चाललाय. आता बघू कुठं भेटतायत ते. सनसेट होईल आता, सनसेट वाजलेत. यो नहीं दिखा सकता ब्रो, सॉरी, सब छुप गया अंदर. बऱ्यापैकी ट्रॅफिक भेटला आता, जरा जरा ट्रॅफिक कमी झालंय. रोडचं पण काम एकदम राप्पा, एकदम झापक झुपक झालं एकदम. बर्गमॅन ब्रो, बर्गमॅन. तर मंडळी ऐक अय्यो, आता सौरभ आणि सुदर्शन भेटलेत. पुढं जाऊन कुठेतरी टी स्टॉलवरती जाऊन चाय वगैरे पिऊ. अपडेट तर भेटेलच. ओ काय खड्डा आहे बघा, ए मा की किरकिरी. तर संध्याकाळनंतर काय दिसणार नाही ना रोड तुम्हाला. मानगावच्या नाही नाही अजून कोलाड नाही गेलाय. मानगावच्या आसपास कुठले आहे? नाही, कोलाडच्या आसपास पोचलेला आहे. वरचा ब्रिज कधी होतोय? ह्याच्या गावात निस्ती धूल दिसती धूल. मजनू ए मजनू फोनवरती आल्यापासून निसता फोनवरती आहे आजकालचे. ए मजनू लक्ष नाही. ए मजनू, हा बघा मजनू लाईलाशी बोलतोय, लाईलाशी. झालं का रे लाईलाशी बोलून? ए वेल कामावर काम करता भाव इथून. मानगावला पोचलो आपण आता. ते जरा गाडी वाढावी लागेल, स्ट्रेच करावी लागेल. भरपूर लेट झालाय आता. मानगावचा ट्राफिक सात दहा झालेत, सात नाही सॉरी आठ दहा झालेत. मंडळी आत्ता आपण मानगाव क्रॉस केला आणि आता इथून बादशाह रोड चालू होईल. बादशाह एकदम रावस, एकदम मखमलीसारखा एकदम चपाचप रोड चालू आहे. आणि आता आपण डायरेक्ट कोकण कट्ट्याला थांबवतो इथे, कारण का भूक लागले जाम. ओके, भूक पण जाम लागले ब्रो. काटा नशीब दिसत नाहीये. ओके, ऐंशीच्या आसपास असेल. मला पोहोचायचं होळीला, होळी वाटत नाही पोहोचू. ट्रॅफिक एवढा लागला ना भावानो, विचार नव्हता केला. नेक्स्ट टाइम थोडा विचार करून निघायला पाहिजे. तर माझा मूड ऑफ झाला आहे, कारण का रॅकची वेल्डिंग मी तुटलेली तर परत वेल्ड केलेला, आता परत वेल्डिंग तुटली आहे. तुम्हाला इथं मध्ये कुठं दिसत असेल तर फोटो काढला असेल तर मी एवढा तेराशे चौदाशेचा रॅक घेऊन जर तो तुट हा मधून जर तुटला असतं तर I acceptable की बाबा माझी चुकी आहे, ओके. तो वेल्डिंगच्या साईडने तुटला आहे, तर थोडा मूड ऑफ झाला आहे. आता एक काम करतो, गावी गेलो तर वेल्डिंगवाल्याला बोलतो ते पूर्ण पट्टी चेंज कर, एकदा फ्लॅटवाले तरी बसव, नाही तर एकदम मजबूत ते रॉड असतो दुसरा तो तरी दे टाकून, काहीतरी करायला लागेल ते. थंडी लागायला लागली आता थोडी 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 थोडी.
तर मित्रांनो, आत्ताच पोचलो आहे. दिसत असतील साडेबारा वाजले. लेट झाला, टॉप रॅकमुळे लेट झाला. त्याची दांडी तुटली, वेल्डिंग केलेली ती. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर तुम्हाला इथपर्यंत ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.